हरभरा व कपाशी पिकावर रोगांचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांची पंचनामे करण्याची मागणी. जालना तालुक्यातील सावंगी तलावसह पायगाव परिसरात कपाशी पिकावर व हरभऱ्यावर मावा, तुडतुडे, पांढरी माशी, चिकटा व बोंडअळीचा तसेच चिकटा या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाला असून त्यामुळे कपाशीवर व हरभऱ्यावर पिकावर आठवड्यातून एक ते दोन वेळेस फवारणी करावी लागत आहे. आता शेतकऱ्यांना जिनिंग व मार्केटमध्ये चांगल्या कापसाला सात हजार रुपये तर मिळत आहे. सी सी आयमध्ये सात हजार तीनशे ते चारशे दर मिळत असले आहे. त्यामुळे होणारा खर्चसुद्धा निघत नसल्यामुळे शेतकरी मेटाकुटीस आला आहे. कापूस वेचणीसाठी मजुराला दहा ते पंधरा रुपये किलो वेच वेचणी दर द्यावा लागत आहे. तसेच रासायनिक खत औषधेचे दर भरमसाठ वाढले आहे. त्यामुळे शासनाने दखल घेऊन कापूस व सोयाबीनचा भाव वाढ करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.